व्यापाऱ्यांशिवाय जीवन अशक्यच आहे ना हो. ते कोविडमध्ये लोकांना कळलं. लोकांना कोविडची एवढी दहशत होती, म्हणजे खरी व्यापाऱ्यांनाही होती, पण व्यापाऱ्यांना दहशत होती तरी सुद्धा लोकांना वस्तू मिळायला पाहिजेत म्हणून लोकांनी उघडलं. त्याचे नियम होते, त्याच्यासमोर ते रांग लावायला लागायची. किती प्रकार झाले दोन महिन्यात, दोन चार महिन्यात. बरं, थोडी रांग वाढली किंवा तर पोलीस फटके मारायचे, पण सगळं करून आणि सगळ्यांनी मास्क लावून उत्तम सेवा केल्यामुळे कोणीही या देशात भुकेलं राहिलं नाही. हे किराणा मालकांचं सुद्धा मोठं कॉन्ट्रीब्युशन आहे, याला महत्व आहे. पण त्यांनी जे सांगितलं त्यातलं सूत्र एवढंच आहे की बस सचोटी, विश्वास आणि दिलेला शब्द पाळणं, एवढ्या तीन गोष्टी या कुठल्याही व्यापाऱ्याला महत्वाच्या असतात. म्हणजे मला अनेक जण ॲमेझॉनच्या संबंधात जेव्हा म्हणतो त्यावेळेला त्यांचं सगळ्यात लोकांना काय आवडतं की परत देता येतं, नाही पसंत पडलं तर परत पाठवता येतं. तर ही सुद्धा महत्वाची बाब आहे. आणि पण लोकांना पहिल्यांदा जे मला आठवतं सहज, आता आधी याच्या संबंधात सांगतो, आपण सगळे व्यापारी आहात. ज्या वेळेला किशोर बियाणींनी बिग बाजार काढला, that was the first real organise market retail. आणि ऑर्गनाइज रिटेल मार्केट झाल्यावर सगळ्यांना वाटलं की आता व्यापारी बंद होणार, आता किरकोळ व्यापाऱ्याचं चालेल कसं, होईल कसं. मग पुढे असं झालं की आता तर ऑनलाईन आलं. ऑनलाईनचा परिणाम आहे तो मी सांगतो जरा, ऑनलाईनचा निश्चित परिणाम आहे. पण एक आपण लक्षात घेत नाही की आपला देश सुद्धा, अहो काल मी मैदान सिनेमा पाहत होतो, ते बासष्ट साली आपल्याला फुटबॉल गोल्ड मेडल मिळालं एशियाडमध्ये. अहो त्याला इतके वर्ष झाली आता, त्यावेळेला त्रेचाळीस कोटी लोकसंख्या होती, आता एकशे त्रेचाळीस कोटी झाली. त्यामुळे गिऱ्हाईक पण वाढतं ना हो. म्हणजे एवढं कुठली खेड्या आणि अर्बनायझेशन झालं, त्यामुळे खेड्यातून माणसं तालुक्याच्या गावी आली. दहा हजार वस्तीची आता एवढी मोठी गावं झालीत आणि तिथेही मोठा व्यापार उदीम आहे. Tier three and tier four cities are the biggest gainer in retail trade. Retail ट्रेडमध्ये त्याचा मोठा वाटा आहे आज. आणि म्हणून लोकांना ॲस्पिरेशनल परचेस करायचे असतात, लोकांना आता आकांक्षा आहे, जास्त खर्च करायची तयारी आहे. आणि हल्ली आता काय झालं, मोबाईलमधूनच धडाधड पैसे देता येतात, त्यामुळे हे जगात कुठे नाही बरं का.
म्हणजे मी अमेरिकेमध्ये पहिल्यांदा पंच्याऐंशी साली गेलो, त्यावेळेला आमच्या मित्र मला न्यायला आला होता आणि आम्ही जाऊन त्यांनी ए टी एममधून पैसे काढले, तर आपल्याकडे त्याचं काही नाव पत्तासुद्धा नव्हता, त्यामुळे ए टी एममधून पैसे काढले हे मला मी बँकेत असूनही आश्चर्य वाटत होतं. आणि त्याचं आता तो इथे आला तर तो म्हटला इथे कोणी क्रेडिट कार्ड वापरतच नाही, ए टी एममध्ये कोणी जातच नाही, कारण सगळेजण फोनवरूनच पैसे देतात. म्हटलं फोनवरून पैसे भाजीला वगैरे देतात, चहाला देतात, पण आत्ता बैल पोळ्याच्या दिवशी आमच्या गल्लीत एक बैल आला, त्यालाही क्यू आर कोड लावलेला होता. त्यामुळे जितके व्यवसाय कराल तेवढे चालणार आहेत, कारण तीन वैशिष्ट्ये आहेत जी ऑनलाईनलाही जमत नाहीत आणि जी ऑर्गनाइज मार्केटलाही जमत नाहीत. एक म्हणजे लोकांना ऑनलाईनमध्ये कापड असं हात लावून घेता येत नाही, टेक्स्चर पाहिल्याशिवाय कापड आनंद वाटत नाही घेतलेला. गव्हात सुद्धा असा हात घालून घ्यायला काय आनंद असायचा त्यावेळेला. आणि कुठली गोष्ट, अहो आमच्या इथे तर छोटं छोटं कुणाकडे गेलं तिथे दुकानामध्ये तर तो द्राक्ष असेल तर दोन द्राक्ष देणार, चव पहा म्हटलं. असं टेस्ट करणारं कुठेच कुठलं ऑनलाईनवाला करू शकत नाही. त्यामुळे आपलं स्थान जाणार नाही, पण आपल्याला नाविन्याचा शोध घ्यावा लागेल. नवीन नवीन प्रथा आहेत, म्हणजे जसं आपण सेवा देतो पर्सनलाइज, यांनी सांगितलं असं सहा ते दहा चालवतो, पण त्यांना तिथे चांगला व्यापार आहे. त्यामुळे आपल्याला नवं शोधत राहावं लागेल, नव्या पद्धती अंमलात आणाव्या लागेल. आणि आपण उधारी देतो विश्वासावर, ती तर कोणीच देऊ नाही शकत. त्यामुळे हेही आपलं एक मोठं वैशिष्ट्य आहे. घरपोच सेवाही आहेत आता. फक्त आता ऑनलाईनमुळे काय झालंय की मास बार्गेनिंगमध्ये त्या मोठ्या कंपन्या किती स्वस्त देऊ शकतात, हा सगळ्यात मोठा अडचणीचा भाग आहे. आणि हा विषय आणखी सिरियसली मांडला गेला पाहिजे, कारण शेवटी खेडोपाडी आणि देशामध्ये सहा लाख गावामधले कोट्यावधी किरकोळ विक्रेते हा आपला प्राण आहे, तो वाढणार आहे, चांगला होणार आहे, पण काही संरक्षणाची निश्चित जरुरी लागेल. आणि त्यामुळे आपला एक प्रतिनिधी निवडून गेलाय आणि आपण आम्ही सगळे तुमचेच प्रतिनिधी आहोत, <laughs> त्यामुळे सगळी चांग तर हे नवं शोधत राहावं लागतं. आता यात थोडं उत्पादनही आहे, थोडं हेही आहे, पण नव्या सेवा, नव्या पद्धती, नव्या एक शेवटचा मुद्दा मला निश्चित सांगायचा आहे की आपल्याला अहो पूर्वी जाहिरात असायची हो पुण्यातल्या प्रसिद्ध दुकानाची, आमची दुसरीकडे कुठेही शाखा नाही. अहो म्हणजे हे काय वैशिष्ट्य आहे का?
मॅकडोनाल्ड म्हणजे काय हो? वडापावच ना? मग प्रभावाला नसतं करता आलं का? पण लक्षात घ्या, हा म्हणजे ती एक फिल्म आहे, ही ओ टी टी प्लॅटफॉर्मवर पहा, मॅकडोनाल्ड नावाची एक डॉक्युमेंटरी आहे की ते दोघे भाऊ होते, चांगलं हे करायचे, वडापाव करायचे आणि ते वेगवेगळ्या बाजाराच्या दिवशी सोमवारी इथे, मंगळवारी तिथे, बुधवारी तिथे असं जाऊन यायचे आणि विकायचे. पण मग एक माणूस, लोक म्हटलं तुम्ही आमच्याकडे आठवड्यांनीच येता, असं नाही, जरा रोज मिळेल असं बघा ना काहीतरी. मग ते म्हटलं नाही, आम्ही एवढंच करतो. तेही तसंच होते, आम्ही आम्ही एवढंच करतो, आम्ही असंच देणार. पण मग एक माणूस त्यांना भेटला आणि त्यांनी सांगितलं, हा वेडेपणा आहे आपलं, तुमचं इतकी चव हाताला चांगली आहे, त्याचं स्टँडर्डायझेशन करू. आणि स्टँडर्डायझेशन म्हणजे किती केलं आहे? आता जगात आपण पन्नास हजार मॅकडोनाल्ड आहेत, पण चव टोमॅटो सॉसची असो व बटाट्याची असो एकच असते. जगात कुठेही गेलं तर जिथे जे नॉनव्हेज खात नाहीत त्यांना काय खावं कुठे वाटलं तर पटकन मॅकडोनाल्ड पाहून जातो, कारण तो ब्रँड झाला. आणि ब्रँड होतो जसं मला म्हणून येवले चहापासून सगळ्यांचं खूप अभिनंदन करायचं की त्यांनी लवकर, हा आमचा मेंगडे, शिवराम मेंगडे हा साधा नगरसेवक, त्याच्या आधी किर्लोस्कर कमिन्स मधला कामगार, पण त्याच्या मुलांनी दुर्गा कॅफे सुरू करून ते आता शेकडो झाली दुर्गा कॉफी. हो, तर ते हे इतकं याला महत्व आहे, पण स्टँडर्ड पाहिजे, ते तसंच राहिलं पाहिजे. आणि म्हणून एक शेवटचं तेवढं माहिती सांगतो की ते म्हणजे बटाटे सुद्धा शेतकऱ्यांशी करार करून ठिकठिकाणी त्याच बियांचे बटाटे होतात, त्याच बटाट्याच्या तशाच फोडी होतात, ती मशीन सगळ्यांकडे तशीच असतात. त्याचं जे तळण्याचं तेलाचं हे असतं त्याचं एका ठराविक टेम्परेचरला इतकं ठराविक वेळ असं सगळं असतं आणि कुठेही बदलच होत नाही. म्हणजे इतकं जेव्हा स्टँडर्डायझेशन होतं त्यावेळेला मग लोकांना खात्री येते की अरे हा तोच पदार्थ आपल्याला मिळणार आहे. पन्नास हजार मालक आहेत पण नाव एकच आहे, मॅकडोनाल्ड. तर हे जे आहे हे नवं रूप आहे. आपला व्यवसाय इथे बसणाऱ्या सगळ्यांना मी सांगतो, तुमचा व्यवसाय शंभर दोनशे पाचशे ठिकाणी होईल, इतका मोठा संभव होत आहे, कारण लोकांना नवं हवा आहेत सेवा.
मला खरं म्हणजे राजकारण यायचं होतं, पण माझी आई वडिलांचा पूर्ण विरोध होता. ते म्हणले काहीही कर, राजकारण नको जाऊ.
तू व्यापार कर, राजकारणात जाऊन लोक पैसेच कमवतात बरेचसे लोक, त्यामुळे व्यापार करून पैसे कमव. आणि आईचा तो आई वडिलांचा तो शिरस्ता मी माळला. आणि हे खरं आहे, प्रकाश जावडेकरजी यांच्याबद्दल लक्की ठरले. पाच ते काम करून संपूर्ण केंद्रीय मंत्रिमंडळात समावेश होता, आपण पाहिलं त्यांचं काम सुद्धा. आणि त्यावेळचे माझे मित्र अंकुश काकडे, आम्ही एका वर्गात गरवले कॉलेजला आम्ही तिघे होतो, यांची माझी तुकडी वेगळी होती पण एकत्र आम्ही गेलो. आणि तेव्हा एकोणीसशे सत्तर साली जेव्हा आमच्या कॉलेजचे इलेक्शन होते तेव्हा पहिली नॅशनल टूथ पावडरची जीप याची मी पाहिली आहे. आणि त्यावेळेला मी सुद्धा इलेक्शनला उभो होतो. मी फक्त माझ्या कर्तृत्व वक्तृत्वावर इलेक्शन जिंकून आलो, पण अंकुशने भरपूर प्रचार केला होता आणि त्यामुळे तोही त्या प्री डिग्रीमध्ये असताना मी निवडून आलो. आणि आज मला नेहमी वाटतं की माझा मित्र अंकुश काकडे खरं म्हणजे त्याच्यावर खूप अन्याय झाला, त्याचे एवढं काम आमच्या ग्रुपपैकी कोणी सुद्धा केलं नाहीये. पण अंकुश, मी तुला आज शुभेच्छा देतो. आणि मी बोललेले अनेक शब्द मी देवेंद्रजींना म्हटलं तुम्ही सीएम होणार, ते झाले सीएम. आज मी सर्वांसमोर सांगतो, पुढच्या काळामध्ये विधान परिषद किंवा राज्यसभा त्यामध्ये तुझा नंबर लागेल असं मी तुला या निमित्तानं सांगतो. आणि माझी मनापासून इच्छा आहे, पण जितकं काम याने केलं आणि दरवेळेला काम शांतपणे राहून त्याने या सगळ्या गोष्टी केलेल्या आहे आणि त्या मित्राला तो न्याय मिळावा. म्हणजे आम्ही जोपर्यंत, कारण आता तोही एकाहत्तरचा आहे, मी एकाहत्तरचा आहे, म्हणून पाच सहा वर्ष सात आठ वर्षच कामाची आहेत आणि तो नक्की मिळेल असं मला आशीर्वाद आहे. आज मला खरोखर भरपूर पुरस्कार आतापर्यंत मिळाले. जे आर डी राटा रतन पुरस्कार, पुणे विद्यापीठाने गेल्या तीन महिन्यापूर्वी जीवन साधना गौरव पुरस्कार दिला. प्रोग्रेसिव्ह एज्युकेशन सोसायटीच्या चिरमुले पुरस्कार मला त्या ठिकाणी मिळाला. अनेक पुरस्कार आतापर्यंत मिळाले. पण राज्यपालांनी बेस्ट सी एस आर पुरस्कार दिला. म्हणजे पुरस्कारांची लाईन आणि भरपूर गोष्टी आहेत. पण आजचा पुरस्कार माझ्या दृष्टीने का महत्वाचा आहे, तर माझ्या आयुष्याची सुरुवात जी झाली ती स्टेशनरी, कटलरी, किराणा मालाच्या दुकानातून झाली. माझे वडील जेव्हा गावाला जायचे मला एक लिस्ट लिहून द्यायचे. मी पाचवीत होतो, अजूनही मला आठवतं. पाच आणे किलो ज्वारी, सहा आणे किलो बाजरी, दहा आणे दहा आणे किलो साखर आणि दहा आणे किलो तेल. हे फॅक्ट आहे, ती वही अजूनही माझ्याकडे आहे. म्हणजे एकोणीसशे चौसष्ट सालची गोष्ट सांगतोय मी, साठ वर्षापूर्वी. आणि ते असं, आणि हमाम, रेक्सोना, लाईफबॉय, सनलाईट, त्यावेळेला हेच याच सगळ्या गोष्टी होत्या. आणि त्याप्रमाणे किराणा मालाचं, जो किराणा मालाच्या दुकानात काम करू शकतो किंवा जो किराणा माल दुकान चालवू शकतो, त्यात पैसे कमवू शकतो, तो कुठल्याही व्यवसायात असे अयशस्वी होऊ शकत नाही, सगळ्या व्यवसायात यशस्वी होईल. कारण किराणा म्हणजे किरकिर करून सगळ्या गोष्टी, म्हणजे तिथनं धान्य सांडत असतं, पोत्यातनं काही उंदीर खात असतात, कुठं काय असतं, पण या सगळ्या गोष्टी सांभाळून जेव्हा आपण धंदा करून पैसे मिळवतो, आणि त्यावेळेला मला आठवतो शंभर एकशे दहा रुपयाची विक्री झाली, मी किती खुश व्हायचो, अरे आज शंभर रुपयाचा गल्ला झाला. म्हणजे सिक्स्टी फोरची ही गोष्ट मी तुम्हाला सांगतोय.
असं करता करता मग म्हटलं अरे दुकानात काहीतरी वस्तू वाढवल्या पाहिजे. वडील फक्त किराणा मालच ठेवायचे. मग मी स्टेशनरी सुरू केली. साठ पाणी वह्या तेव्हा होत्या, साठ पाणी, ऐंशी पाणी, शंभर पाणी, दीडशे पाणी आणि दोनशे पाणी कमी आणायचो. त्या विकल्या. कंपास, पट्टी, पेन्सिल, म्हणजे जे जे काही शालेय साहित्य लागतं ते सर्व मला असं वाटायचं की अरे आपलं दुकान जरा स्टँडर्ड व्हायला पाहिजे. आणि म्हणून या स्टेशनरी कटलरीचा सगळा व्यवसाय मी आमच्या बोपोडीमध्ये आमच्या किराणा मालाचं जे दुकान होतं तिथे मी ते करायला लागलो. आणि त्याच्यातनंच खरी बार्गेनिंग कशी असते, खरं कष्ट कसे असतात हे मी शिकलो. मी शाळेत असताना आपल्याला आश्चर्य वाटेल, दिवाळीच्या सुट्टीत सहावी सातवीत असताना मी फटाके विकायचो. माझ्या घरासमोर एक पाट लावायचो, पाटवर फटाके ठेवायचो. किंवा राखी पौर्णिमेच्या दिवशी केळ्याची गाडी भाड्याने घ्यायची एक दिवसासाठी आणि राख्या तिथे लावायचो. आणि माझ्या सर्व राख्या संपायच्या, फटाके संपायचे. शेवटी शेवटी तर असं व्हायचं की इतकी डिमांड असायची रात्रीच्या वेळेला हातातली राखी सुद्धा मी विकून टाकायचो. म्हटलं उद्या काय करणार या राखीचा, <laughs> उद्या कचऱ्यातच जाणार आहे, त्यापेक्षा ती विकून टाका. म्हणजे असं जेव्हा पैसे कमवले तेव्हा एक लक्षात आलं की पैसे कमवायला किती कष्ट लागतात. मग आपल्याला वाटतं, आणि म्हणून आयुष्यात कधी फटाके वाजवले नाही. फटाके जे वाजवायचे माझ्याकडे घेऊन जायचे, त्यांच्या शेजारी जाऊन उभं राहायचो मी, म्हणजे तो फटाक्याचा आनंद घ्यायचो. आपल्याला आश्चर्य वाटेल, मी कधी आयुष्यात नवी पुस्तके घेतली नाही, कारण वडिलांची परिस्थिती बिकट होती, एकटे कमवणारे. आम्ही चार भाऊ पाच बहिणी. कोहिनूरचं नाव हे संपूर्ण पुणे शहरामध्ये तर आज पहिल्या तीन बिल्डरमध्ये आमचं नाव घेतलं जातं. फक्त नाव सेलसाठी नाही, तर दिलेला शब्द पाळणं, वेळेत प्रोजेक्ट पूर्ण करणं आणि चांगली क्वालिटीची घरं बनवणं या पद्धतीचा मी यांना मुलांना एकच सांगितलं की गुणवत्ता महत्व महत्वाची आहे, सचोटी महत्वाची आहे, प्रामाणिकपणा महत्वाचा आहे आणि यामुळे तुम्ही तुम्हाला कुठेही कुठं मात देऊ शकणार नाही.